हरिओम. सद्गुरू ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या कथामालेतली भक्त दादर रहमान याची 45वी असलेली कथा आज आपण दुसरा भाग त्याचा ऐकूया. मिर्झा साहब एकुलता एक मुलगा घरातून निघून गेल्यामुळे वेडेपिसे झाले होते. त्याला शोधत ते दिवसभर इकडे तिकडे तंगडतोड्या करत फिरत असत. जो कोणी भेटेल त्याला आपली दुःखी कहाणी सांगत, आपल्या मुलाचं वर्णन करत, आपला पत्ता सांगत आणि त्याला अगदी आजीजीने विनवणी करत की तसा जर मुलगा तुम्हाला कुठे दिसला तर मला नक्की कळवा. अशा प्रकारे शोधाशोध करण्यात 10-12 दिवस गेले होते. एक दिवस विश्राम घाटावरती या मिर्झा साहेबांना बंगालहून आलेले एक यात्री श्री प्रमोद कुमार चट्टोपाध्याय हे दिसले. या नवागताला सुद्धा एका बाजूला घेऊन त्यांनी बोलायला सुरुवात केली. आपल्या मुलाची सगळी हकीकत सांगितली, त्याचं वर्णन सांगितलं आणि हा माणूस इथं नवा आहे तर ह्याला आपल्या मनाची अवस्था आणि सगळं एकंदर कळावं ह्या उद्देशाने ते आणखीन काही काही बडबडू लागले. त्यांना खरोखरी आता भानच नव्हतं की हा माणूस कोण आहे आणि आपण त्याच्यासमोर काय बोलतोय. ते म्हणाले, हे बघा, आम्ही लोक मुसलमान आहोत आणि बादशहाच्या जातीतले आहोत. शाह आलम याच्या काळामध्ये दिल्लीमध्ये आमचा फार दबदबा होता. एक वेळ अशी होती की सगळा हिंदुस्तान आमच्या हुकमामध्ये चालत होता. नंतर डफरीन लाट याच्याकडून जागीर घेऊन आम्ही लोक आग्र्यामध्ये कायमचे राहायला गेलो. कागदांच्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला ह्याचे लिखित दस्तऐवज मिळतील सुद्धा. आमचा धर्म हा दुनियेतला सगळ्यात चांगला उत्तम धर्म आहे, सर्वात जास्त चांगला धर्म आहे. एक दिवस सगळ्या दुनियेला ह्या धर्माचीच संथा घ्यावी लागेल. आम्ही हिंदूंना काफीर म्हणतो, हिंदू आमच्यासाठी काफीर आहेत. कुराण शरीफमध्ये आमच्या लिहिलेलं आहे की हिंदू कधी स्वर्गामध्ये पाऊलसुद्धा ठेवू शकत नाहीत, त्यांना तर नरकामध्ये जावं लागतं. मग तुम्हीच सांगा की आम्हाला हे कसं सहन होईल की आमचा स्वतःचाच मुलगा काफीर झालाय. चट्टोपाध्याय महाशयांना या मिर्झा साहेबाचं बोलणं ऐकून खूप राग येत होता, पण त्याची अवस्था पाहून ते त्याला काही बोलले नाहीत आणि कसं तरी त्याच्या तावडीतून त्यांनी आपली सुटका करून घेतली.
त्यांना मनामध्ये या वेड्या माणसाचा रागही येत होता आणि त्या मार खाल्लेल्या बिचाऱ्या रहमानवरती त्यांना मनात दया पण दाटून येत होती. आता ते विश्राम घाटावरती स्नान करणार होते आणि मग त्यांना वृंदावनला जायचं होतं. स्नान करून वृंदावनच्या रस्त्यावरती चालत असताना ते ह्या विषयाबद्दलच चिंतन करत होते. त्यांच्या मनात येत होतं की कुठेतरी तो आपल्याला दिसावा आणि मग त्याच्याशी आपण खूप काही भक्तीच्या गोष्टी करू आणि त्याचं दर्शन घेऊन धन्य होऊ. राधाराणीला ते प्रार्थना करत होते की आपली भेट त्याच्याशी घडावी. खरोखरी वृंदावनेश्वरीने त्यांची ही मनोकामना पूर्ण केली. वृंदावन जाऊन ते यमुनेच्या तटावरती गेले. तिथे हातपाय धुवून ते पायऱ्यांवरती बसलेले होते आणि इकडे तिकडे पाहत होते आणि खरोखरीच त्यांना तो दिसला. याबद्दलची हकीकत कल्याण नावाच्या मासिकामध्ये 36व्या वर्षात 12वा जो अंक त्यांचा प्रसिद्ध झाला त्याच्यामध्ये त्यांनी स्वतः लिहून छापलेली आहे आणि त्याचं हेडिंग आहे विलक्षण प्रेम आणि विलक्षण कृपा. आता त्यांच्या शब्दामध्येच आपण ही पुढची कथा ऐकूया. मी जिथे बसलेलो होतो तिथून थोड्याच अंतरावरती मला 3 वृक्ष दिसले. ते अतिशय विशाल होते आणि ते अशा प्रकारे उभे होते वृक्ष की त्यांच्यामध्ये एक त्रिकोण झालेला होता. त्या त्रिकोणाच्या मध्ये एक मुलगा किशोरवयीन बसलेला होता. त्याचं बसणं हे एखाद्या योग्याला किंवा वैष्णवाला साजेल अशा प्रकारचं, अशा बैठकीचं होतं. माझी दृष्टी त्याच्याकडे आपोआपच खेचली गेली आणि त्याच्या बसण्याच्या एकंदर प्रकारावरून आणि त्याच्या रूपलावण्यावरून माझं मन त्याच्याकडे आकर्षित झालं. मी एका जागी बसू शकलो नाही. मी तिथून उठलो आणि मी त्याच्याजवळ गेलो. तिथे जवळ जाऊन पाहिलं तर एक ती अद्भुत बालक मूर्ती होती. स्वास्थ्यपूर्ण आणि सुडौल शरीर, उज्ज्वल असा गौरवर्ण आणि अंगावरती फक्त एक कौपीन. मला त्याला पाहून व्यासपुत्र शुकदेवांचीच आठवण झाली. ते दिवस खरं तर थोड्याफार थंडीचे होते, हवेत थोडासा गारवा होता, पण त्या मुलाच्या शरीरावरती एका कौपीनशिवाय दुसरं काहीही नव्हतं.
त्याला त्याची आवश्यकताही नाही असं वाटत होतं. परंतु मी स्थूल देहबुद्धीवाला होतो, त्यामुळं मी त्याच्याजवळ गेलो आणि माझ्याजवळची गरम शाल त्याच्या अंगावरती घातली. पण माझ्या या कृतीचा त्याच्यावर काहीच परिणाम झाला नाही. त्याचं ध्यान मोडलं नाही. तो उघड्या डोळ्याने यमुनेच्या पात्राकडे पाहत होता आणि उघड्या डोळ्यानेच त्याचं ध्यान लागलेलं होतं. तो तोंडाने एक चकार शब्दही बोलला नाही. मी थोड्याशा अंतरावरती त्याच्याजवळच बसून राहिलो आणि त्याच्याकडे पाहत राहिलो. इतक्यात एक व्रजवासिनी आली. तिचा वेश अगदी व्रजस्त्रियांसारखा होता. घागरा, चोळी, ओढणी आणि सगळं काही निळ्या रंगाचं होतं. तिच्या हातामध्ये एक थाळी होती, ती कपड्याने झाकलेली होती. बहुतेक त्याच्यात काहीतरी खाण्याचा पदार्थ असावा. आणि दुसऱ्या हातामध्ये एक अतिशय सुंदर घाटाचा आणि चमचम करणारा असा लोटा होता. तिचं मुखमंडल अपूर्व होतं, त्याच्यावरती अपूर्व कांती होती. ज्या पद्धतीने ती पावलं टाकत येत होती ती चाल अगदी पाहण्यासारखी होती. ती त्या मुलाच्या जवळ आली आणि हातातलं सगळं सामान तिने हळूहळू खाली ठेवलं, त्या मुलाच्या समोर ठेवलं आणि मग ती म्हणाली, अरे माझ्या बाळा, आता काहीतरी खाऊन घे. मी हे तुला खायला घालून घरी जाईन, मग घरातलं सगळं काम संपवीन आणि संध्याकाळी इथे पुन्हा येईन, मग तुला घेऊन जाईन, बरं का. हे सगळं अत्यंत मधुर व्रजबोलीमध्ये आणि अतिशय सुस्वर अशा कंठाने ती बोलत होती. मग त्याच्या तोंडाकडे ती अत्यंत स्नेहाने प्रेम भरल्या दृष्टीने पाहत राहिली. मी एक अपरिचित व्यक्ती तिथे उपस्थित आहे ह्याच्याकडे तिने अजिबात ध्यानच दिलं नाही, लक्षच दिलं नाही. जणू काय त्या किशोराची सेवा करणं ह्याच्याशिवाय तिला दुसऱ्या कशाकडे लक्ष द्यायला सवडच नव्हती. तिचं बोलणं आणि तिची भाषा इतकी मधुर होती की ते दोन्ही मिळून एका अपूर्व अशा नादमय सृष्टीची निर्मिती करीत होते. या सगळ्या गोष्टीचा त्या साधू किशोरावरती काहीही परिणाम झाला नाही आणि त्याचं ध्यान काही भंग झालं नाही. तो तसाच अपलक नेत्रांनी यमुनेकडे पाहत होता, तसाच तो पाहत राहिला. आता हे पाहून ती व्रजांगना अतिशय व्याकुळ भावाने म्हणाली, अरे मेरे लाल, असं म्हणून तिने त्याच्या हनुवटीला स्पर्श केला. तिचा स्पर्श होताच तो ध्यानस्थ किशोर काहीसा चमकला, पण त्याची दृष्टी तशीच यमुनेकडे राहिली.
मग अचानक त्या किशोराने त्या स्त्रीच्या मुखाकडे पाहिलं आणि तो अत्यंत व्याकुळ स्वरात म्हणाला, चंपा, मला घेऊन चल, मला घेऊन चल. असं म्हणत तो उठू लागला. आईच्या प्रेमाने त्याच्या हाताला धरून त्याला बसवत ती व्रजनारी म्हणाली, आता नाही रे माझ्या बाळा, तू आत्ता आधी काहीतरी खाऊन घे बरं, तुला मी संध्याकाळच्या वेळेला येईन आणि घेऊन जाईन बरं. असं म्हणून तिने थाळीतले 2 घास त्याला भरवले. त्याने कसे तरी 2-4 घास खाल्ले आणि पुढे त्या खाईनासा झाला. शेवटी तिने त्याला त्या लोट्यातलं दूध मात्र पाजलं. दूध पिऊन झाल्यावरती पुन्हा एकाग्र दृष्टीने त्या यमुनेकडे पाहत तो मुलगा ध्यानस्थ झाला. मग मात्र माझ्याकडे पाहून ती व्रजबाला अत्यंत विनंती भरल्या स्वरात, करुण स्वरात मला म्हणाली, बाबा, तुम्ही आता काही थोडा अजून वेळ इथे थांबू शकाल ना? मी हो म्हटलं. माझ्या उत्तराने ती प्रसन्न झाली आणि मग परत त्या बालकाकडे पाहून अश्रुपूर्ण नेत्राने पुन्हा माझ्याकडे पाहत ती म्हणाली, कालच मला लाडलीजींनी सांगितलंय की आता तू संपूर्ण वेळ या मुलाची काळजी घे, त्याच्याकडे लक्ष दे, त्याला काहीही शुद्ध नाही आहे, तो सारखा ध्यानात राहतो, त्याला काहीतरी तू खायला घाल, नाही तर त्याचं शरीर कसं टिकेल. 10-12 दिवसापासून ह्याने काही खाल्लेलं नाही आहे आणि आता फक्त थोडंसं दूध घेतलंय, असं करून काही शरीर टिकणार आहे का? आणि मग पुन्हा त्या किशोराकडे पाहत ती म्हणाली, काय करू रे बाळा, हे बघ माझ्या गोपाळा, तू आत्ता इथेच थांब, मी घरी जाते, मला अजून घरचं सगळं काम आवरायचं आहे, संध्याकाळी तुला येऊन मी नक्की घेऊन जाईन. अच्छा, जाते मी. तो किशोर असाच न बोलता समाहित चित्ताने आपल्या आसनावर बसलेला होता. आता व्रजवासिनीचं जाणंसुद्धा काहीसं वेगळं आणि अनोखंच वाटलं मला. मी जेव्हा त्या ध्यानमग्न किशोर मूर्तीकडे पाहत होतो त्यावेळेला तिने थोडंसं वळून आपल्या एका हातामध्ये लोटा आणि दुसऱ्या हातामध्ये थाळी घेतली आणि ती वळून निघून गेली. मी तिच्याकडे वळून पाहिलं तर ती एक 25 एक पावलं गेली आणि न जाणे कशामध्ये कशी काय विलीनच झाली, अजिबात दिसेनाशी झाली. खरं तर ती जिकडे गेली त्या बाजूला ना तर कुठलं एखादं झाड होतं, ना तर एखादा मोठा दगड आड येण्यासारखा होता, ह्याचं मला अगदी पूर्ण खात्री आहे. त्या मुलीचं येणं जाणं, तिची ती वेशभूषा, तिचं दिसणं, तिचा स्वर, या सगळ्यामुळं माझी नक्की खात्री झाली की ह्या वृंदावनात यमुना तटावरती ह्या किशोर वैराग्याला केंद्रस्थानी धरून एक महान आनंदमय अपार्थिव असा खेळ चालला आहे आणि राधाराणीच्या कृपेने मी त्याचा साक्षीदार बनणार आहे. मी तिथेच बसून राहिलो. आता संध्याकाळ होऊ लागली. यमुनेच्या ह्या तीरावरती खूप गार अशी जोरात हवा वाहू लागली, पण त्या योगी मुलावरती त्याचा काहीही परिणाम नव्हता. जसं काही बाहेर काय चाललं आहे त्याच्याशी त्याचं काहीही देणं घेणंच नव्हतं. माझ्या मनामध्ये आता मात्र त्याच्याशी बोलण्याची इच्छा प्रबल होऊ लागली. त्याचं आपल्याकडं लक्ष जावं म्हणून मी मोठ्याने हरी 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 असं म्हणायला सुरुवात केली. माझी इच्छा पूर्ण झाली. त्याचं लक्ष माझ्याकडे गेलं. त्याने माझ्याकडे पाहिलं. मी त्याला म्हटलं, बाबाजी, तुम्हाला काय त्रास आहे? तेव्हा अत्यंत हळूहळू तो म्हणाला, त्रास? त्रास काही नाही. मी आता वृंदावनामध्ये आहे ना. मथुरेमध्ये जेव्हा होतो तेव्हा आई बाबा सगळे न जाणे किती मारायचे मला, पण आता इथे मेहरबानी आहे कृष्णजी की, श्री राधाजी की. आहा, इथे किती छान आहे, असं म्हणत तो जणू काही संज्ञाहीन होऊन थोडा वेळ गप्प राहिला. मग थोड्या वेळाने अचानक त्याने मला विचारलं, तुम्हाला माहीत आहे का राधाकुंड कुठे आहे? आणि अत्यंत व्याकुळ भावाने माझ्याकडे पाहू लागला. मी म्हटलं, हो, मला माहीत आहे. ते ऐकताच त्याच्या अंगात अतिशय उत्साह आला आणि तो मला म्हणाला की मग तुम्ही मला तिकडे घेऊन चलाल. आणि अचानक पुन्हा एक क्षणभर थांबून त्याने काही विचार केला आणि तो म्हणाला, नाही नाही, तुम्ही तिथे जाऊ शकत नाही, नाही का? व्रजराणीच्या दयेशिवाय तिथे कोणीच जाऊ शकत नाही. मला चंपासखीच तिथे घेऊन जाईल. आणि म्हणून अतिशय हळू आवाजात थोड्या वेळाने पण मृदू स्वरात तो म्हणाला, पण तिला यायला अजूनही अवकाश आहे ना. मी अत्यंत विनम्रतापूर्वक त्याला विचारलं, ह्या राधाकुंडाबद्दल काही सांगू शकाल का? कारण माझ्या लक्षात आलं होतं की मला माहीत असलेलं भौतिक राधाकुंड ते नाही आहे. ते ऐकताच त्याच्या शरीरामध्ये एक सरसरी उठली आणि त्याचे रोमांच उभे राहिले. मग त्याच्या चेहऱ्यावर एक दिव्य आभा पसरली. अत्यंत मृदू स्वरात तो म्हणाला, काय सांगू, तिथलं सगळं वातावरण हे प्रेमानेच भरलेलं आहे. तिथे जणू हवेतच प्रेम भिनलेलं आहे.
तिथल्याबद्दल काही सांगणं हे शब्दात मावण्यासारखं आहे का साधूजी? तिथे सखासखी आणि इतर असे मिळून फिरतात की जणू काही आनंदाने ते नाचत आहेत असं वाटतं. त्यांचं ते बोलणं, त्यांचं गाणं, त्यांचा एक एक सूर कानामध्ये पडताना असं वाटतं की आपण स्वर्गीय संगीत ऐकतोय. ते स्वर्गीय संगीत आपल्याला बेहोश करतं. आहा हा, असं म्हणून तो गप्प झाला आणि इतक्यात चंपा आली. आताचं तिचं रूप पाहून तर मी स्तंभितच झालो. ही व्रजनारी ती नक्कीच नाही जिने सकाळी मला ह्याच्याजवळ थोडा वेळ बसाल का असं विचारलं होतं. हिची वेशभूषाही काही वेगळीच होती. तो तर एक अपूर्व असा वेश होता. आत्तापर्यंत अशा प्रकारचा पोशाख मी कुठंच पाहिला नव्हता. सगळं काही अत्यंत तलम, अत्यंत हलकं, जणू काय उडतंच आहे, जणू काय ते सगळं तेजानेच बनलेलं आहे. त्याच्यात स्थूलत्व जराही नव्हतं. एका अपूर्व गतीने, अत्यंत मनोहर सौंदर्यपूर्ण अशा चालीने ती त्याच्याजवळ आली. ती जवळ येऊन तिने त्या बालकाला स्पर्श केला. स्पर्श होताच बालक उठून उभा राहिला आणि त्याला फक्त नजरेने सांगून चंपा वळून पुढे पुढे जाऊ लागली. पुढे पुढे चंपा जात होती आणि तिच्या पाठीमागे मौन असा तो विरागी किशोर भारावल्यासारखा जात होता. मी पाहत होतो, मी पूर्ण भानावर होतो, माझे डोळे उघडे होते आणि मी त्यांना दोघांना जाताना पाहिलं. 5-25 पावलं ती गेले आणि अचानक ते अंतर्धान झाले आणि एका विलक्षण अशा भावाने जडीभूत होऊन मी जमिनीला खिळून राहिलो आणि खूप वेळपर्यंत त्याच भावावस्थेमध्ये तिथेच बसून राहिलो. हरिओम.